यवतमाळ शहरातील आदिवासी सोसायटी आणि जामनकर नगर परिसरातील नागरिक गंभीर आरोग्य समस्यांशी झुंज देत आहेत. निवडणुकांच्या काळात आश्वासनाचा पाऊस पाडणाऱ्या नेत्यांनी आता पाठ फिरवलेली आहे. ना खासदार, ना आमदार, ना पालकमंत्री कोणीही आजवर या भागात फिरकलेले नाही. या परिसरात अनुसूचित जाती व जमातीचे नागरिक शांततेत राहत आहे. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्सव साजरा होणार असताना परिसरात साफसफाईचं कोणतंही नियोजन नसल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रमुख वस्तीमधून वाहणाऱ्या दुर्गंधीयुक्त नाल्यांमुळे आजारांची साथ पसरत आहे. विशेषतः लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आहे, अशी चिंता महिलांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर पंढरी पाठे यांनी स्वखर्चाने परिसराला भेट दिली आणि नगरपालिका प्रशासनाला तत्काळ साफसफाईचे आदेश दिले. आंबेडकर जयंतीला स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण हवंच, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला.
नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय बिरसा. आज आदिवासी सोसायटीमध्ये जामनकर नगरमध्ये मी आलो होतो. या सगळ्या महिलांचा मला एक प्रश्न आहे की सर म्हणे आमच्या एरियामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घाण आहे. आम्ही सगळी लोक या एरियामध्ये राहतो, गुण्या गोविंदानं वागतो आणि उद्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण देशातच नव्हे तर सगळ्या जगात साजरी केली जाते. पण जगात उद्याला जयंती आहे आणि प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वार्डात, प्रत्येक कॉलनीत बाबासाहेबांची जयंती मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. तरीसुद्धा अद्याप आपण जर या परिसरात पाहिलं तर ही अस्वच्छता पहा तुम्ही, <clears throat> प्रचंड मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. हे पूर्ण नाला गेलेला आहे. निवडणुकीच्या काळात सत्ताधारी आमदारांनी, विरोधी भागातील लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, असं या महिलांचं म्हणणं आहे की आमच्या प्रश्नाची उत्तरं काही प्रमाणात तरी आम्हाला भेटतील, पण उद्याला जयंती आहे आणि परिसरात स्वच्छतेचा नावाचा कलंक झालेला आहे. काहीच स्वच्छता या ठिकाणी नाहीये. या महिलांच्या मागणीला यश येईल का? <clears throat> या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सुटेल का? प्रशासन अलर्ट मोडवरती येईल का? सत्ताधारी आणि विरोधी भागातील आमदार, पालकमंत्री या ठिकाणी येतील का? कोणीतरी या सामान्य लोकांवरती, वंचित घटकांच्या लोकांवरती लक्ष देईल का? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओच्या माध्यमातून रिक्वेस्ट कराव्या तेवढ्या आहेत, पण आपण कधी येणार आहात का? या लोकांचे प्रश्न कधी सोडणार आहात का? अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो की मायबाप खरंच अत्यंत सामान्य कुटुंबात स्वतःच्या कुटुंबाला हातावरती जगवणारी सगळी मायबाप लोक आहेत आणि या लोकांच्या पोटापाण्याचा मोठा प्रश्न आहे. फक्त हातावरती जगणारी लोक आहेत, पण आज यांचा आरोग्याचा प्रश्न खूप वाढत चाललेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण नाला असा खळखळ वाहतो, घाणीचं पाणी वाहतं आणि दुर्गंधीच्या पाण्यानं इन्सेक्ट म्हणा, मोठ्या प्रमाणात मच्छर आहेत, मोठ्या प्रमाणात डिसीज कॉन्टॅमिनेशन या लोकांना होत आहे. यांचा प्रश्न सुटावा हीच या माध्यमातून विनंती करतो. आमच्या सहकारी आदरणीय विद्याताई परचाके यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आलो. मी पुन्हा एकदा विनंती करतो की या मायबाप लोकांचे प्रश्न सुटावेत आणि उद्याला होणारी जयंती, डॉक्टर BR आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात आनंदात साजरी व्हावी आणि आरोग्याचा प्रश्न सुटावा एवढीच कळकळीची विनंती शासन, प्रशासन या ठिकाणच्या आमदार यांना करतो आणि थांबतो. तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साई डेव्हलपर्स, दिगेंद्र देवेंद्र करवाडे.